Pune पोलिसांकडून कोंढव्यामध्ये काल रात्रीपासून जे सर्च ऑपरेशन सुरू आहे त्याच्यामध्ये एटीएसची जी मोठी कारवाई सुरू आहे, या कारवाई संदर्भात ही सगळी माहिती आपण जर घेतली तर याच्यामध्ये आपल्याला पुण्यातील कोंढवा परिसरात दहशतवादी संबंधित मिळालेली गुप्त माहिती होती. महाराष्ट्र अँटी टेररिझम स्क्वॉड आणि पुणे पोलिसांनी ही मोठी संयुक्त कारवाई हाती घेतलेली आहे आणि आपण पाहू शकतोय की हा सगळा कोंढव्यातला गजबजलेला परिसर आहे. आता कारवाई दरम्यान अठरा संशयित व्यक्तींची चौकशी करण्यात आली असून काहींना पुढील तपासासाठी देखील ताब्यात घेण्यात आल्याचं सांगितलंय. या मोहिमेसाठी एटीएसचे सुमारे दोनशे अधिकारी आणि कर्मचारी तसेच पुणे पोलिसांचे पाचशे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. कोंढवा, खडक, खडकी, वानवडी आणि भोसरी परिसरामध्ये सर्व हे सर्च ऑपरेशन सुरू आहे. या छाप्यादरम्यान पोलिसांना काही महत्त्वाचे दस्तऐवज, लॅपटॉप, सिम कार्ड आणि इतर इलेक्ट्रॉनिक पुरावे हे हस्तगत झाल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आले. आणि कोथरूड परिसरात एक वाहनचा चोरी झाली होती आणि त्यातून दोन व्यक्तींना अटक करण्यात आली होती आणि या चौकशीत त्यांचं दहशतवादी संघटनाशी संबंध असल्याचं उघड झालं. त्याच्या तपासाचा पुढील भाग म्हणून ही कोंढवा केंद्रित कारवाई सुरू करण्यात आल्याचं समजतंय आणि त्यानुसारच आता ही मोहीम राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित अत्यंत संवेदनशील अशी मानली जाते. त्याच्यामुळे हा जो तपासाचा भाग आहे हा खरं तर उघड केला लगेच जाईल की नाही शंका आहे याबाबत, मात्र संध्याकाळपर्यंत माध्यमांसमोर याची संपूर्ण माहिती येईल. भोसरीमध्ये देखील एक गुन्हा घडला होता, त्या अनुषंगाने देखील आपण पाहतोय की पिंपरी चिंचवड जो परिसर आहे या ठिकाणी देखील ही संपूर्ण चौकशी सुरू आहे. आता याच्यामधून हे सगळं दहशतवादाचं कनेक्शन हे कशा पद्धतीने समोर येतंय हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. मात्र आपण जर पाहिलं तर अत्यंत संवेदनशील ही संपूर्ण माहिती आहे आणि आता ही जे एटीएसचं पथक आहे हे मुंबई स्थित आहे आणि मुंबईचं एटीएस पथक आणि पुणे पोलीस असं संयुक्तरित्या ही कारवाई होते. या कारवाई दरम्यान आता मोठी जी काही घडामोड आहे ती आपल्यासमोर येण्याची शक्यता आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.